बातमी आहे बारामतीमधून. अजित पवार यांना बारामतीच्या होम पिचवरच मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अजून लोकसभा निवडणुका या 2024च्या सामन्याला सुरुवात झालेली नाही, पण त्याआधीच कुटुंबाकडून आणि परिवाराकडूनच आता अजित पवार यांची साथ सोडण्याचे संकेत आता मिळत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात पुतण्याने जसा आपल्या काकाला धक्का दिला, तसाच बारामतीत अजित पवार यांना त्यांचा सख्खा पुतण्या धक्का देऊ शकतो. युगेंद्र पवार हे अजित पवारांचे सख्खे पुतणे आहेत. युगेंद्र पवार हे श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव देखील आहेत. युगेंद्र पवार हे बारामतीमधील शरद पवार यांच्या कार्यालयाला भेट देणार आहेत आणि त्यावरूनच युगेंद्र पवार हे शरद पवार यांच्या गटात सहभागी देखील होणार असल्याची राजकीय चर्चा आता जोरदार रंगू लागली आहे. युगेंद्र पवार यांनी शरद पवार यांना साथ दिल्यास तो अजित पवार यांच्यासाठी सर्वात मोठा धक्का असणार आहे.